महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या मुलीला पालकाकडून घरी बसवून अभ्यास करायला लावले असताना तिला लग्नाचे आमिष दाखवून पळवून नेण्याची घटना Solapur आत गुरुवारी सकाळच्या सुमारास घडली. या प्रकरणी मुलीच्या आईने जेल रोड पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवल्याने जुबेर आलिशान मकानदार वय 23 याच्याविरुद्ध विनयभंगासह बालकाचे लैंगिक अपराधापासून संरक्षण कलमान्वये गुन्हा नोंदवला आहे. फिर्यादीत पीडितेच्या आईने म्हटले आहे की यातील पीडिता शहरातील एका परिसरात कुटुंबासोबत राहते. गुरुवारी सकाळी 7:45च्या सुमारास ती झाडू मारता मारता घरातून निघून गेली. शोधाशोध करूनही ती सापडली नाही. जाताना ती आईचा मोबाईल घेऊन गेली होती. त्यावर फोन केला असता तिने महाविद्यालयात असल्याचे सांगून फोन बंद केला. वरील आरोपीसोबत मुलगी गेली असावी म्हणून त्याच्या मोबाईलवर फोन केला असता त्याचा मोबाईल बंद होता. आपल्या मुलीला लग्नाचे आमिष दाखवून प्रेमाचे नाटक करून पळवून नेले असल्याचे तक्रारीत म्हटले आहे. या प्रकरणी पुढील तपास महिला फौजदार तळे या करत आहेत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.